फायनलचा निकाल घोषित केला जाणार आहे. क्वार्टर फायनल मध्ये सातव्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 1 वरून धावली गाडी भैरवनाथ प्रसन्न वैष्णवी यादव काले राणा आणि शंभू या गाडीचा सातवा क्रमांकाला. क्वार्टर फायनलसाठी सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 2 वरून धावली गाडी शिवराज मधने किल्ले मच्छिंद्र गाडी युवराज पाटील खोडशी काळगाव. दोन गाड्यांमध्ये संगनमत झालं आणि दोन गाड्यांमधली एक गाडी पळवली सुंदर आणि गरुडा. ही गाडी क्वार्टर फायनलची सहाव्या क्रमांकाचे मानकरी. क्वार्टर फायनलसाठी पंचम क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 7 वरून धावली गाडी बाळा प्रसन्न प्रकाश कृष्णा हुलवान कारवे राजू पाटील आगा शिवनगर कलेढोण या गाडीचा पाचवा क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली डमरू आणि रायाबाईची. आजच्या या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 5 वरून धावली गाडी निशान ग्रुप सिद्धेश्वर कुरोली यांचा घरचा असा लक्ष आणि निशान हे आजच्या या मैदानातील क्वार्टर फायनलचे चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले. तिसऱ्या क्रमांकाचा मान पटकवला खंडोबा प्रसन्न आकाश भिंगारदेवे काळगाव मच्छिंद्रनाथ प्रसन्न बेरणमाचे राजा आणि सर्जा या गाडीचा क्वार्टर फायनलसाठी तृतीय क्रमांकाला. द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी अथर्व खबाले विंग सुंदर आणि सुंदर या गाडीचा द्वितीय क्रमांकाला क्वार्टर फायनलसाठी. आणि आजच्या या मैदानातील क्वार्टर फायनलचे 1 नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक 6 वरून धावली गाडी हिंदकेसरी संभाजी आबा काले भैया ड्रायव्हर वाटेगाव पक्षाने रंगा या गाडीचा प्रथम क्रमांकाला. या ठिकाणी आता फायनलचा निकाल घोषित केला जातोय. या ठिकाणी फायनलचा निकाल घोषित केला जातोय. सुंदर असं भव्य आणि दिव्य शंकरराव खबालेभाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेले हे विंगकरांचं मैदान आणि या मैदानातला फायनलचा निकाल घोषित केला जातोय. फायनलसाठी सातव्या क्रमांकाचा मान पटकावला. सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी भवानी माता प्रसन्न चचेगाव साई ग्रुप उत्तन ठाणे. दोन गाड्या त्या ठिकाणी सामना निकाल झाला होता आणि त्यात संगनमत झालं आणि संगनमत मध्ये गाडी पळाली जाणाई प्रसन्न निसराळीकरांची रायफल आणि भवानी माता प्रसन्न चचेगावकरांचा मुन्नाभाई. सुंदर अशी गाडी पळवली मुन्नाभाई आणि रायफलची या मॅचच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
आजच्या या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी RK group wing या गाडीचा सहावा क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळवली RK group wing आणि या विंगकरांच्या नावावरती नसीब आजमावलं आनंदाप्पा रेठरे, कैलासवासी मदन पलवान बैलगाडी संघटना रेठरे बुद्रुक यांचा या ठिकाणी राजा पाहला आणि त्याच्यासोबत वैभव पवार भाटोरे, आमिर इनामदार येळगाव यांचा या ठिकाणी सर्जा पाहला. सुंदर अशी गाडी पळवली राजा आणि सर्जाची. या आजच्या या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. आजच्या या मैदानातील पंचम क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न विरवडे या गाडीचा पाचवा क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पाहिली. बहादोलेकरांचा आदत किंग मास्तर आणि त्याच्यासोबत पिंटू शेट वांगीकरांचा चिक्या पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली. चिक्या आणि मास्तरचे हे आजच्या या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले. आजच्या या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवला. चौथ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 4 वरून धावली गाडी भैरवनाथ प्रसन्न चसेगाव सुनील पलवान येरवळे या गाडीचा चौथा क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पाहिली. परिरंजित म्हात्रे सोनारपाडा, सुनील पलवान येरवळेकरांचा सोन्या आणि त्याच्यासोबत भगवान पवार चचेगावकरांचा राजा. सुंदर अशी गाडी पळवली राजा आणि सोन्याची गाडी या मैदानातील चतुर्थ क्रमांकासाठी पात्र केली सोन्या ड्रायव्हर माझगावकरांनी. आजच्या या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले. तिसरा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 1 वरून धावली गाडी पलवान पोपट कदम मुंबई पोलीस, सचिन कदम अमर कदम 32 शिराळा या गाडीचा तिसरा क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पाहिली. पलवान पोपट कदम मुंबई पोलिसांचा आदत किंग स्पायडर आणि त्याच्यासोबत सचिन कदम अमर कदम 32 शिराळकरांचा शाहीर. शाहीर आणि स्पायडर तृतीय क्रमांकासाठी गाडी पात्र केली बाजीनाना वाघवाडीकरांनी. सुंदर असं भव्य आणि दिव्य विंगकरांचं मैदान आणि या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी आई विठलाई देवी प्रसन्न ओमकार पाटील शिंदेवाडी या गाडीचा दुसऱ्या क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पाहिली. खवरे बंधू वाटेगावकरांचा आदत किंग अर्जुन पाहिला आणि त्याच्यासोबत काळेसर माळेगाव चेतन बुधनवर डोंबावाडी माळशिरसकरांचा माऊली पाहिला. सुंदर अशी माऊली आणि अर्जुनची गाडी द्वितीय क्रमांकासाठी पात्र केली अच्युत ड्रायव्हर रेठरेकरांनी. सुंदर असं भव्य आणि दिव्य मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आदरणीय शंकरराव खबालेभाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त. आणि या आजच्या या मैदानातील प्रथम क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी बाळमामा प्रसन्न संग्राम सर्जा AK-47 sarpanch group Degaon या गाडीचा 1 नंबरला. सुंदर अशी गाडी पाहिली. संग्राम सर्जा AK-47 sarpanch group Degaon, पक्या ग्रुप देगावकरांचा घरचा साज गावचा साज पळाला. सरपंच आणि सर्जा हे आजच्या या मैदानातील 1 नंबरचे मानकरी ठरले आणि प्रथम क्रमांकासाठी गाडी पात्र केली सोन्या ड्रायव्हर सोनगावकरांनी. विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, त्यावर बसणाऱ्या चालकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक.